आरोग्य संगीत किंवा म्युझिक थेरपीमध्ये आज आपण अर्धांगवायू किंवा पॅरॅलिसिस या विषयावर बोलणार आहोत. जेव्हा स्नायूंना मज्जातंतूंच्या सिग्नलमध्ये व्यत्यय येतो तेव्हा अर्धांगवायूचा अनुभव येतो. यामुळे स्वैच्छिक हालचाली करण्यास अक्षमता येते. अर्धांगवायूला पक्षाघात असेही म्हणतात. अर्धांगवायूची कारणे कोणती? स्ट्रोक, पाठीच्या कण्याला दुखापत, मल्टिपल स्क्लेरोसिस यासारख्या मज्जातंतूंचे विकार. अर्धांगवायूच्या झटक्याची लक्षणं कोणती आहेत? एक, मुंग्या येणे, जळजळ होणे, थंड होणे किंवा हातापायामध्ये पिन आणि सुया अशी संवेदना होणे. दोन, तीक्ष्ण मज्जातंतू वेदना होणे. तीन, अनैच्छिक मुरगळणे, धक्का बसणे किंवा स्नायूंना उबळ येणे. चार, हातापायांचे नियंत्रण आणि समन्वय कमी होणे. पाच, स्पर्शाची संवेदना कमी होणे, दाब कमालीचा, कंपन इत्यादी. सहा, चालण्याच्या विकृती जसे पाय ओढणे अशा विकृती होतात. सात, अस्पष्ट मंद भाषण, श्वास घेण्यास गिळण्यास त्रास होतो. आठ, दृष्टीची पण समस्या होऊ शकते. नऊ, मल किंवा मूत्र विसर्जनामध्ये अडथळा निर्माण होतो. आता अर्धांगवायूची काय कारणं असू शकतात? इस्केमिक स्ट्रोकमुळे रक्तपुरवठा कमी होतो, ज्यामुळे हालचाली नियंत्रित करणाऱ्या मेंदूच्या पेशींचा मृत्यू होतो. रक्तस्राव स्ट्रोक तेव्हा होतात जेव्हा मेंदूमध्ये रक्तस्राव हालचालींच्या समन्वयासाठी जबाबदार असलेल्या भागांना दाबतो. तीन, रीड की हड्डीच्या दुखापतीमध्ये नाजूक मणक्यांच्या ऊतींचे नुकसान होते. चार, हर्निएटेड डिस्क सारख्या घटकामुळे मज्जातंतू संक्षेप, ट्यूमर किंवा जखम संबंधित शरीराच्या भागामध्ये सिग्नल प्रसारित करण्यात अडथळा आणतात. पाच, मल्टिपल स्क्लेरोसिस, पार्किन्सन्स किंवा पोलिओ सारख्या रोगासह मज्जासंस्थेचे विकार मज्जातंतूवर हल्ला करतात, ज्यामुळे अनेकदा अर्धांगवायू होतो. सहा, व्हायरस किंवा बॅक्टेरियामुळे होणारे संक्रमण, जळजळ होऊ शकते, त्यामुळे न्यूरल सिग्नलिंगमध्ये व्यत्यय येतो. सात, स्वयंप्रतिकार विकार उद्भवतात जेव्हा दिशाभूल केलेले अँटीबॉडी मज्जातंतू इन्सुलेशन किंवा इतर घटकांना लक्ष्य करतात आणि नष्ट करतात. सेल सिग्नलिंगमध्ये व्यत्यय आणतात. आठ, शिसे, आर्सेनिक आणि पारा यासारख्या न्यूरोटॉक्सिन्स सारख्या विषामुळे मज्जातंतूंचे नुकसान होऊ शकते. यासाठी आपण कोणता प्रतिबंध करावा किंवा कोणती काळजी घ्यावी? एक, नेहमी सीट बेल्ट घालावा. पाण्यामध्ये डायव्हिंग करण्यापूर्वी पाण्याची खोली तपासावी. दारू पिऊन गाडी चालवू नये. खेळ किंवा उपक्रमामध्ये भाग घेताना खबरदारी घ्या. उदाहरणार्थ हेल्मेट घाला, जिम्नॅस्टिकमध्ये स्पॉटर घ्या आणि कुशनिंग मॅट्स वापरा. डोके, मान किंवा मणक्याला दुखापत झालेल्या व्यक्तीला कधीही हलवू नका. याचे प्रकार पाच आहेत. एक पहिला प्रकार आहे हेमिप्लेजिया, म्हणजे शरीराच्या एकाच बाजूला पॅरालिसिस होतो. उदाहरणार्थ एक हात किंवा एक पाय. दुसरा आहे प्रकार मोनोप्लेजिया, एक अवयव, उदाहरणार्थ एकच हात किंवा एकच पाय, याच्यासाठी पॅरालिसिस होतो. तीन, डिप्लेजिया, दोन्ही बाजूंच्या एकाच भागात, उदाहरणार्थ दोन्ही हात, दोन्ही पाय, चेहऱ्याच्या दोन्ही बाजू यांना पॅरालिसिस होतो. चौथा प्रकार आहे पॅराप्लेजिया, दोन्ही पाय, कधी कधी संपूर्ण शरीर सुद्धा पॅरलाइज होऊ शकते. पाचवा आहे क्वाड्रिप्लेजिया, त्याला टेट्राप्लेजिया असेही म्हणतात. सगळे अवयव आणि धड मानेपासून खाली सगळ्या भागाला पॅरालिसिस होतो. आता आरोग्य संगीतामध्ये काही राग सांगितलेले आहेत. उदाहरणार्थ बसंत, द्विजवंती, मध्यमावती या रागांच्या श्रवणाने थोडासा ताणतणाव कमी होतो आणि अर्धांगवायू सुसह्य होतो असे म्हणतात. धन्यवाद.